पूर्णगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका चिरेखाणीवरती 13 बांगलादेशी लोक काम करतात अशा प्रकारची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचं जे अँटी टेररिस्ट स्क्वॉड आहे किंवा ब्रँच आहे, त्याच्या जवानांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी 13 लोक अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून तिथे राहत असल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली आहे. ते लोक सध्या जेलमध्ये आहेत आणि ह्या संदर्भात त्यांना लवकरच डिपोर्ट करण्यासंदर्भातली सुद्धा कारवाईसाठी आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे आणि त्याच्याबद्दलची लवकरच पुढची कारवाई केली जाईल. अशाच प्रकारे जिल्हाभरात सुद्धा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी माहिती घेत आहोत. अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून राहणाऱ्या बांगलादेशींच्या विरुद्ध एक स्वतंत्र मोहीम आम्ही उघडलेली आहे. त्यासाठी स्वतंत्र पथक नियुक्त करून वेगळ्या ठिकाणी छापे घालण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक बातमी माहिती जी अशी मिळालेली आहे, यातील जे चिरेखाण मालक आहेत त्यांना ह्या प्रकरणासंदर्भातली माहिती असल्याची एक माहिती आम्हाला मिळत आहे आणि त्यांनीच जे एजंट असतात त्यांच्या माध्यमातून या लोकांना इथं बोलवल्याचं आणि त्यांना कामासाठी ठेवल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळं तपासामध्ये त्यांचा जर सहभाग दिसून आला तर त्यांना सुद्धा आरोपी म्हणून याच्यामध्ये निष्पन्न केलं जाईल आणि त्यांच्यावर सुद्धा दोषारोप पत्र पाठवलं जाईल. आणि जो एजंट ज्यांनी बांगलादेशमधून भारतामध्ये प्रवेश करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे त्याचा सुद्धा आरोपी म्हणून समावेश केला जाईल. मला या निमित्ताने हेही सांगायचं आहे, ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या अवैधरित्या प्रवेश करून भारतामध्ये दाखल झालेल्या परदेशी बांगलादेशी नागरिकांना कामावर जर कोणी ठेवत असेल तर त्या लोकांविरुद्ध सुद्धा कडक अशा प्रकारची कायदेशीर कारवाईची भूमिका जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे आणि पुढील होणाऱ्या कारवाईमध्ये असे कामगार ज्या ठिकाणी ठेवले आहेत त्या मालकांना, तिथल्या ओनर्सना आम्ही नक्की जबाबदार धरू आणि त्यांच्यावर कारवाई करू.